नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आमदार साहेब ही रक्षाबंधनाची भेट बहिणींना कायमस्वरूपी देणार आहात का? महाराष्ट्राच्या प्रत्येक बहिणीला दरमहा रुपये 1500 मिळत आहेत. ज्या योजनेचा पहिला हप्ता तुमच्या खात्यात जमा होतोय याचा जेवढा आनंद तुम्हाला झाला आहे तेवढाच आनंद मलासुद्धा झाला आहे. माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही सर्व बहिणींनी या योजनेचा फॉर्म भरला आणि तुमच्या या भावाला विश्वासाची राखी बांधली. म्हणून विश्वासाची भेट म्हणून उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी गावोगावी उरण विधानसभा मतदारसंघामध्ये रक्षाबंधनाची भेट म्हणून बहिणींना साड्यांचे वाटप करण्यात आलेले आहे. तर आता त्याच बहिणी म्हणतायत की दर रक्षाबंधनाला अशीच भेट कायम तुम्ही आम्हाला देणार आहात का, की फक्त विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येत आहेत म्हणून ही भेट देता का, अशी चर्चा महिला वर्गात होताना दिसत आहे.